कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील, या ठिकाणी उपस्थित आमचे मधुभाऊ काटे, कांतीलाल भाऊ जैन, सरपंच आपल्या वरखेडच्या ताई, अमोलदादा, हिम्मत नाना, डॉक्टर सरलाताई चौधरी, नंदुभाऊ सोमवंशी आणि समाजावर प्रेम करणारे सगळे सन्माननीय पदाधिकारी, तसेच विविध कार्यक्रम सोसायटीचे सगळे सन्माननीय पदाधिकारी, माझ्यासमोर उपस्थित सगळे माता भगिनी आणि बंधूंनो, आज सकाळपासून आप्पांसोबत फिरते, विविध अशा भूमिपूजन आणि कामांचं उद्घाटन आम्ही या ठिकाणी करतो आहोत. तर म्हणजे काम करणारा माणूस कसा असला पाहिजे ते आप्पांकडे बघून आपण सगळ्यांनी शिकलं पाहिजे. एकदा नाही दोन वेळा निवडून आल्यानंतर आता तिसरी हॅट्रिक आप्पांनी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आप्पा परत आमदार या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून आले. त्याबद्दल आपल्या सगळ्या जनतेच्या खरं म्हणजे आम्ही ऋणात राहिलं पाहिजे. तुम्ही आप्पांसोबत पण राहिलात आणि माझ्याही सोबत राहिलात, म्हणूनच मी आणि आप्पा खासदार आणि आमदार म्हणून आज तुमच्यापुढे येऊ शकलो आहे. पण काम जो करतो त्याच्या पाठीमागे जनता असते. आज सकाळपासून बघितलं की वेगवेगळ्या कामांचं आम्ही या ठिकाणी उद्घाटन करतोय, भूमिपूजन करतोय. विविध कार्यक्रम सोसायटीला सुद्धा आप्पासाहेबांनी पैसे दिले. म्हणजे मला असं वाटतं आप्पासाहेब हे मी पहिल्यांदा बघते की सोसायटीला पण तुम्ही या ठिकाणी पैसे दिलेले. म्हणजे आमदार निधीचा वापर प्रत्येक घटकापर्यंत गेला पाहिजे, ही जी तळमळ असावी लागते ती आप्पांमध्ये होती, म्हणून वाटतं हे काम होऊ शकतंय. पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून आपण जर रस्त्याचं आता भूमिपूजन केलेलं आहे, जवळपास 7-8 किलोमीटरची लांबी त्याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी ठेवलेली आहे आणि जवळपास 5-6 कोटीचं 4-5 कोटीचं जवळपास हे काम त्या माध्यमातून त्याचे भूमिपूजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. मला असं वाटतं खासदार झाल्यानंतर पहिल्याच कामाचं भूमिपूजन मला करायला भेटतंय आणि तेही आपल्या वरखेडी गावात, याचा वेगळा आनंद आहे. आमच्या अशोक भाऊ या ठिकाणी आहेत. अशोक भाऊ आणि मी प्रेस लाईनमध्ये आम्ही सोबत खूप वर्षापासून काम करतोय. त्यामुळे ह्या गावाशी माझं जुनं नातं वरखेड्याचं अशोक भाऊंमुळे मला वाटतं त्यावेळेला मी एक दोन वेळा या ठिकाणी गावाला येऊन पण गेले, पण आज खासदार म्हणून तुमच्याकडे येताना मला वेगळा आनंद आहे. आप्पासाहेब, मला असं वाटतं की भूमिपूजन करण्याच्या पूर्वी प्रचाराला म्हणून आम्ही ह्याच गावांमध्ये फिरलो होतो, त्यामुळे परत दुसऱ्यांदा येण्याचा योग आला. तर हे म्हणतात की खासदार दाखवून 1000 रुपये मिळवा, तशी वेळ काही यांच्यावर आपल्याला आणून देता येणार नाही. तर यांनी आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिल्यामुळे आज आपण या ठिकाणी आहोत. आणि याच्यात सगळ्यात मोठा वाटा तर आपल्या लाडक्या बहिणींचा आहे. आवाज मोठा येतोय, काही अडचण आहे ना? आणि या लाडक्या बहिणी तुमच्या पाठीमागं उभे राहिल्या आणि माझ्या पाठीमागं उभे राहिल्या, म्हणून आज आम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने निवडून आलो. वास्तविक लोकसभेला एवढी पडझड होती की अख्ख्या महाराष्ट्रभरमध्ये खूप ठिकाणच्या आपल्या चांगल्या ठिकाणच्या जागा पडल्या, खूप कामं त्याही लोकांनी केलेली होती, पण वेगळ्या पद्धतीचे काही त्या ठिकाणी मेसेज दिल्यामुळे खूप जागा पडल्या. पण त्याही परिस्थितीत आपण सगळेजण खंबीरपणे आमच्या पाठीशी राहिलात आणि निवडून आल्यामुळे ही चांगली कामं आम्हाला करता येत आहेत. खरं म्हणजे डायलॉग खूप कमी असतं, मागण्यांची संख्या खूप कमी असते. आता हे सावखेड्याच्या लोकांनी या ठिकाणी निवेदन दिलं आहे, काळजी करू नका. <clears throat> ज्या ज्या माध्यमातून जो जो निधी आपल्या भागात आणायचा आहे तो माध्यमातून आम्ही आणण्याचा ठिकाणी नक्कीच प्रयत्न करू.
सरकार, केंद्र सरकारही तुमच्या पाठीशी आहे आणि राज्य सरकारही आपल्या पाठीशी आहे. दोघंही ठिकाणी आपलं सरकार असल्यामुळे काम करण्याला आता कोणती अडचण नाही आहे. खालून प्रस्ताव गेल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की मला भीती तीच होती की आपलं सरकार बसलं तर काम करायला पुढे संधी आहे, नाहीतर वर केंद्रात सरकार राहूनही काही उपयोग नाही, कारण कोणताही प्रस्ताव आप्पासाहेब वाया मुंबईहूनच पुढे जातो. मुंबईत आपलं सरकार असल्यामुळे आता आपल्याला ती अडचण नाही आहे. त्यामुळे आपल्या भागातले जे काही कामं असतील ते आमच्यापर्यंत पोचवा, ते करण्यासाठी आम्ही नक्कीच कटिबद्ध असू. आप्पा आणि मी, आम्ही दोघंही विकासाची कास धरून चालणारे लोक आहोत. विकासाच्या पाठीमागे आम्ही एकत्रितपणे काम करणारे लोक आहोत. आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला इथपर्यंत पोहोचवले, तर आम्ही विकासाच्या दृष्टीने कुठेही कमी पडणार नाही याची ग्वाही या ठिकाणी देते. आपल्या गावाची काही मागणी असेल, काय असेल तर तेव्हाही वेळोवेळी सांगा. त्याच्या पलीकडे काही कामं असतील तर तीही सांगा. ते करण्यासाठी कटिबद्ध राहू एवढंच या ठिकाणी सांगते. आणि मला खरंच पुढच्या कार्यक्रमात खरंच खूप उशीर झालेला आहे. 11:30 वाजेची वेळ त्यांची होती, त्या कार्यक्रमाला उशीर झाल्यामुळे आपल्या सगळ्यांची मी या ठिकाणी रजा घेते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या माध्यमातून 8-10 करोड रुपयाच्या कामाचं भूमिपूजन आपल्या खासदारताई करून गेल्या आणि आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून आपला आता पाचोरा ते पहूर जवळपास 300 करोड रुपयाचा रस्ता हा 100% आता कॉन्क्रिटीकरण होतोय. दुसऱ्या बाजूला पाचोरा जामनेर रेल्वे जी होती ती आता थेट बोदवडपर्यंत, भविष्यात जालन्यापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. म्हणजे पाचो उंगली घी में आहे असं म्हटलं तरी मला वाटतं चुकीचं ठरणार नाही. एका बाजूला नॅशनल हायवे जातोय, इकडून PMJSYचा रस्ता जातोय, सेंट्रल रेल्वेची पाचोरा जामनेर रेल्वे ही आता बोदवडपर्यंत जाते आहे आणि गावातल्या प्रत्येक समाजापर्यंत आपण विकास कामं पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मी आताच आपला हा सभामंडप झाल्यानंतर मला पाटील समाजाची मंडळी काहींनी मला सांगितलं की आम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे. त्यांची आता अपेक्षा आहे की आमच्या समाजासाठी सुद्धा एखादा सभामंडप मिळावा, परंतु आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. किशोर आप्पा फक्त विकासासाठीच जन्माला आलेला आहे. जो जो माझ्याकडे येऊन या विकास कामांची मागणी करेल त्या विकास कामं प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण येणाऱ्या काळामध्ये आपण करणार आहोत. आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. ज्या ज्या लोकांना आज जर आमचे तालुका प्रमुख सुनील आबा या ठिकाणी आहेत, सुदैवाने ते मार्केटचे संचालक तर आहेतच, पण जारगावचे सरपंच आहेत आणि त्या जारगावचे सरपंच असल्यामुळे पाचोरा शहराला लागून ती ग्रामपंचायत आहे आणि त्या ग्रामपंचायत हद्दीतल्या 100% ओपन स्पेसमध्ये जो जो समाज माझ्यापर्यंत पोहोचला त्या प्रत्येक समाजाला आमच्या सरपंच महोदयांनी जागा दिली आणि त्या जागेमध्ये आपण 15, 20, 25 लाख रुपयाचे सभामंडप देऊन त्या समाजाची आपल्याला काही सेवा करता येईल का हा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी केला. कारण अजूनही छोटे छोटे समाज इतका गरीब आहे की त्याला 5-50 हजार लाखभर रुपये देऊन कुठल्या सभामंडपात किंवा मंगल कार्यालयात जाऊन त्याची लग्न करण्याची परिस्थिती नाही आहे. अशा अनेक समाजामध्ये, प्रत्येक समाजामध्ये काही कुटुंब आहेत आणि त्या कुटुंबाला जर का अशा पद्धतीची सुविधा निर्माण झाली तर येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं एक चांगल्या पद्धतीचा त्याचा ज्या काही गोष्टी मनामध्ये आहेत त्या होऊ शकतात. मी निश्चितपणे ज्या काही वरखेडी, सावखेडा, भोजे त्याची आपण भूमिपूजन झाला असंच समजा, त्याच्याही कामाला आपण आज करून टाकायला पाहतो उलट आपण ते भूमिपूजन. हरकत नाही, आपण येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये त्या देखील रस्त्याचं काम चालू होऊन येणाऱ्या काळात आपल्याला एक चांगल्या पद्धतीची सुविधा म्हणजे सावखेड्याला जायला सुद्धा आता ताण राहणार नाही, अशी व्यवस्था त्या रस्त्याची आपण त्या ठिकाणी करू. मी पुन्हा एकदा सर्व समाज बांधवांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो की आपण एक अतिशय चांगल्या पद्धतीची वास्तू उभी केली. माझी विनंती फक्त अशी असणार आहे, आपल्या समाजाचे अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब आहेत, अध्यक्ष आहेत. आता हा तुम्ही ताबा घेतल्याच्या नंतर मला असं वाटतं की समाजाच्या अध्यक्षांनी याला भविष्यात जर का मेंटेनन्स या वास्तूचा ठेवायचा असेल तर कुठल्या तरी कार्यक्रमाला कोणताही समाजाचा कोणताही व्यक्ती असेल तर त्याला एक विशेष पावती जर का आपण ठेवली तरच तुम्ही याचा भविष्यात मेंटेनन्स करू शकता, अन्यथा त्याचा तुम्ही मेंटेनन्स करू शकणार नाही. नाही तर एक लग्न झालं की त्याला 8 दिवस उमजायचं काम नाही. आणि मग अशा वेळेस कोणीतरी साफसफाई करून त्या वास्तूची व्यवस्थितरित्या देखभाल दुरुस्तीसाठी एक चांगल्या पद्धतीची देणगी जर आपण इथे ठरवली तर मला वाटतं एक चांगला विषय आपल्या समाजाकरता या माध्यमातून होऊ शकतो. मी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार या ठिकाणी केला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय भारत. विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पणाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या लोकसभेच्या खासदार सौ स्मिताताई वाघ, आपल्या जिल्हा परिषदेचे सदस्य आदरणीय मधुभाऊ काटे, मंचावर उपस्थित असलेले आपल्या समाजाचे अध्यक्ष, आपल्या गावाच्या सरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित सर्व समाज बांधवांनो, भगिनींनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या या अतिशय सुंदर, थोडंसं लेट झालं पण थेट झालं, या सभा मंडपाचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो.
खरं म्हणजे वरखेडी गावामध्ये अनेक विविध विकास कामांचं आज आपण लोकार्पण केलं, काही कामांचं भूमिपूजन केलं. आत्ताच आपण सोसायटीचं उद्घाटन केलं, ग्रामपंचायत कार्यालयाचं भूमिपूजन केलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं की जो गेल्या अनेक वर्षापासून रस्ता प्रलंबित होता तो रस्ता PMJSYच्या माध्यमातून ज्या खासदार ताईंच्या विशेष प्रयत्नांमुळे एक जवळपास 8.5 किलोमीटरचा रस्ता, जो 8.5 किलोमीटरचा रस्ता आपला म्हणजे वरखेडीची बाजारपेठ जर का आपण पाहिली तर गेल्या अनेक दिवसापासून धूळ खाताना आपल्याला दिसत होती. सगळे व्यापारी या रस्त्यामुळे त्रस्त होते, परंतु आता ज्या पद्धतीचा निधी त्याला आला तो PMJSYच्या माध्यमातून आल्यामुळे, पंतप्रधान सडक योजनेच्या माध्यमातून तो झाल्यामुळे तो जवळपास 8.5 किलोमीटर म्हणजे इथून तर थेट पिंपरीपर्यंत तो रस्ता आता कंप्लीट होणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या 10-15 वर्षापर्यंत या रस्त्याला आता अडचण येणार नाही अशा पद्धतीच्या निधीची उपलब्धता माननीय खासदार ताईंच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामुळे त्या रस्त्याचं भूमिपूजन झालं आणि आता तात्काळ त्या कामाला देखील सुरुवात होणार आहे. येणाऱ्या मे एंडिंगपर्यंत मला वाटतं पावसाळ्याच्या आत 100% रस्ता कंप्लीट होऊन आपला सगळ्यांचा प्रवास हा एक अतिशय चांगल्या पद्धतीचा सुखकर असा प्रवास होईल अशा पद्धतीची व्यवस्था आता या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामुळे इथेही मी सभामंडप पाहतोय. मला वाटतं आता नुसता समाजच नाही तर अनेक गावातल्या सगळ्या लोकांच्यासाठी, सगळ्या समाजासाठी एक चांगल्या पद्धतीची सुविधा मला वाटतं या सभामंडपाच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण होणार आहे. फक्त ही वास्तू आता माझी आहे हे समजून जर का या वास्तूची देखभाल झाली, देखरेख झाली तर एक जास्त दिवस, कारण एक वस्तू द्यायला किती प्रॉब्लेम येतात. आपण 10 वर्षापासून या वास्तूशी संघर्ष करतोय आणि आज कुठेतरी ती वास्तू पूर्णत्वात जाते. त्याच्यामुळे ह्या वास्तूला प्रत्येकाने आपलंसं म्हणावं आणि त्या वास्तूचा सांभाळ करावा की जेणेकरून तिची लाईफ चांगली राहील. मी आज खरोखर तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो की तुम्ही सगळ्यांनी आज जे काही मला तिसऱ्यांदा निवडून येण्याचा इतिहास जो माझा या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये झाला त्या इतिहासाचे आपण फक्त साक्षीदार नाही झालात तर आपण सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन अतिशय प्रामाणिकपणे आमच्या पाठीशी उभे राहून मला पुन्हा तिसऱ्यांदा निवडून येण्याचा बहुमान मिळवून दिला. त्याबद्दल सगळे वरखेडीकरांचे मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो.
खरं म्हणजे आज वेळ खूप झालेला आहे. ताई 9 वाजेपासून होत्या, त्यांचा 1 वाजता एरंडोलला कार्यक्रम होता आणि आता 2:30 वाजता त्या निघाल्या. माझाही पुढे जास्त कार्यक्रम आहे, मी जास्त वेळ आपला घेणार नाही, परंतु ग्रामपंचायतचे सरपंच आणि सर्व सदस्यांना या निमित्तानं मी विनंती करेल. खरं म्हणजे मी अनेक हजारो करोड रुपयाची कामं केली, परंतु माझ्या डोळ्यासमोर असलेलं किंवा एक माझ्या डोक्यात असलेलं जी माझी इच्छा होती, कदाचित महाराष्ट्रातला हा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ हा असा आहे की मी या पाचोरा भडगाव मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये आपल्या सगळ्यांचं दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असलेला हा महाराष्ट्रातला पहिला तालुका कदाचित या महाराष्ट्रामध्ये असेल. आणि यावेळेस ज्या दिवशी मी सभामंडळ या स्मारकांचं काम भूमिपूजन केलं त्यावेळेस असं सांगितलं होतं की येणाऱ्या 19 फेब्रुवारीपासून आपण 100% छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती त्या गावातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं पूजन करूनच काढू, अशा पद्धतीचा शब्द मी संपूर्ण मतदारसंघामध्ये दिलेला होता. माझी विनंती आहे की अजूनही मला वाटतं ते काम चालू झालेलं नाही, तुम्ही बसून तात्काळ जागा सिलेक्ट करून उद्यापासून ज्याला कोणाला काम करायचं असेल, नसेल तुम्हाला तर मी कॉन्ट्रॅक्टर पाठवतो, त्या कामाला सुरुवात करतो, तुम्ही जागा द्या, त्या कामाला तात्काळ सुरुवात करा. 19 फेब्रुवारीला अजूनही 1 महिना बाकी आहे. आणि दुसरा विषय, आपल्याला प्रत्येक स्मारकावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आरूढ करायचा आहे. तुम्ही उद्याच्या उद्या तुमचा ग्रामसेवक असेल, सोमवारी त्या ग्रामसेवकाला बोलून आपण तात्काळ चंदू आपण त्याला तात्काळ परवानगीच्यासाठी ठराव करून बॅकडेटेड दाखवा, तुम्हाला तो नमुना देतो, तो नमुना भरून BDO, तहसीलदार आणि प्रांतच्या माध्यमातून थेट कलेक्टरकडे पाठवा. आपण परवानगीचा प्रवास आपण चालू करून देऊ, पण रात्रंदिवस करून 1 महिन्याच्या आत स्मारक उभं करून 19 फेब्रुवारीला त्याचं उद्घाटन झालंच पाहिजे, अशा पद्धतीचं काम आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू करावं, अशी एक आग्रहाची विनंती आपल्याला या निमित्तानं मी करतो. आपण सगळ्यांनी एक अतिशय, मला वाटतं आजपर्यंत कधी वरखेडीनी मला किंवा तात्यासाहेब असतील आपल्याला कधीही मायनस केलेलं नाही आणि त्याच पद्धतीचं मतदान ह्याही वेळेस वरखेडी गावाने आपल्याला दिलं. तुम्ही सगळेच जण खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे राहिलात, त्याच्यामुळे तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. पण हे आभार आणि धन्यवाद देत असताना खास करून तुमचे सगळ्यांचे यांच्यापेक्षा जास्त आभार मानतो, कारण या लोकांनी, या सगळ्या माता भगिनींनी अतिशय प्रामाणिकपणे जे काम आपल्या युतीच्या सरकारने केलं, या राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि दोघेही उपमुख्यमंत्री महोदयांनी खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये एक वेगळा इतिहास केला आणि आपल्या राज्यातल्या खऱ्या स्त्रींचा, खऱ्या नारींचा सत्कार करण्याचं काम या सगळ्या.